नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी वरण भातची रेसिपी सांगणार आहे. तर ही रेसिपी नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे, ज्यांना भात शिजत घालताना माहीत नाही की किती पाणी घालायचं, तर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. तर इथे मी 1 वाटी तांदूळ घेतले आहेत या वाटीने. तर इथे मी आधी तांदूळ धुवून घेते. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर यामध्ये आता मी पाणी घालते भात शिजण्यासाठी. तर इथे मी 1 वाटी तांदूळ घेतले होते, तर त्याला बरोबर 2 वाटी पाणी घालायचं आहे. भात मऊ शिजतो, म्हणजे कच्चा राहत नाही आणि पाणी कमी पडत नाही त्याला. तर इथं मी बरोबर 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. आणि इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तर मी दुसरा डब्बा घेऊन याच्यामध्ये ही अर्धी वाटी मुगाची डाळ टाकणार आहे. तर मुगाच्या डाळीसाठी 1 वाटी पाणी घालायचं आहे. तर आता शिजवताना 1 वाटी पाणी घालायचं, नंतर आपण वरण बनवताना जर लागेल तर पाणी घालायचं आहे. तर इथं बरोबर 1 वाटी पाणी घालत आहे. तर आता यामध्ये तांदूळ शिजण्यासाठी मी 1 चमचा मीठ घेतलेलं आहे, ते घालते. त्यानंतर डाळीमध्ये शिजवताना थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं. हिंग घातलं की पित्त होत नाही, तर अगदी थोडंसं हिंग घालते. यानंतर हे आपल्याला कुकरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये घालून घेते आधी कुकरला.
थोडंसंच पाणी घालायचं आहे. यामध्ये कुकर खराब होऊ नये, साफ राहावा म्हणून इथं मी अर्ध लिंबू चिरलेलं आहे ते घालते. याने काय होतं, कुकर काळा पडत नाही खाली. आणि हे जे आपण मीठ टाकलेलं आहे ते असं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ एका ठिकाणी राहत नाही, मिक्स होतं सगळीकडं. नाहीतर भात खाताना ते मीठ एका ठिकाणी जास्त लागू शकतं, खारट लागू शकतो भात. तर हे आता मी कुकरमध्ये ठेवून घेते. त्यानंतर मुगाची डाळ. तर आता कुकरचं झाकण लावून ह्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि शिट्ट्या झाल्या की पूर्ण वाफ जाऊन द्यायची आहे, मगच कुकर ओपन करायचा. तर आता कुकरच्या 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या फुल गॅसवर आणि शिट्ट्या झाल्या की त्याची वाफ जाऊन द्यायची पूर्ण आणि मग कुकर ओपन करायचा. तर आता कुकरला भात, डाळ आणि तांदूळ लावले आहेत, तोपर्यंत आपण वरणची तयारी करून घेऊ. तर इथं मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, <clears throat> ते असं खिसून घेते. तर यातलं पूर्ण नाही घेणार, थोडंच घेणार आहे अर्ध. तर इथं खोबरं खिसून झालं आहे, ते आपण मिक्सरला बारीक करू. तर आता हे बारीक करताना यामध्ये लसूण घालायचं आहे. तर मी एक अख्खा लसूण घेतला आहे याच्यामध्ये. वरण बनवताना भरपूर लसूण घालायचा, म्हणजे वरण टेस्टी होतं. तर इथं मी अख्खा एक लसूण घेतलेला आणि त्यानंतर मिरच्या घ्यायच्या आहेत. तर मी इथं 2-3 मिरच्या घेतल्या आहेत. तर आपल्या आवडीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या. जर जास्त तिखट भाजी हवे, वरण हवे असेल तर मिरच्या जास्त घेऊ शकता. तर मी इथं जास्त तिखट नाही बनवत वरण, त्यामुळे मी इथं 3च मिरच्या घेतल्या आहेत. तर ही अशा चिरून घ्यायच्या.
इथं मी कोथिंबीर घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि बारीक चिरायची आहे. तर इथं मी 2-3 मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि यामध्ये लसूण आणि खोबरं आहे. लसूण भरपूर घालायचा वरण बनवताना, म्हणजे छान टेस्ट येते वरणला. तर इथे फुल गॅसवर आपण कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतल्या आहेत आणि पूर्ण वाफ जाऊन दिली आहे. तर आता ओपन करून पाहू. तर इथे आपली डाळ छान मऊ शिजली आहे. तर ही काढून घेऊ आपण. त्यानंतर इथे भातही अगदी मऊ शिजलेला आहे, त्यात पाणी राहिलेलं नाही आणि कच्चा पण नाही, अगदी मऊ शिजलेला आहे. तर आता आपण वरण करायला घेऊ. तर इथे मी कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. तर तूप किंवा तेल घालू शकता. तर यानंतर मी इथं अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची, फुलून द्यायची मोहरी. मोहरी फुलली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालते. यानंतर मी याच्यामध्ये मिरची घालत आहे. तर मिरची आधीच घालायची म्हणजे व्यवस्थित भाजते. आणि त्यानंतर कढीपत्ता घालणार आहे. जर शेवटी मिरची घातली तर त्याच्या अगोदर खोबरं लसूण घातलं आणि मिरची नंतर घातली तर मिरची व्यवस्थित परतली जात नाही आणि खोबरं पटकन भाजतं. त्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता घालते. हे सर्व व्यवस्थित परतलं की यामध्ये हे जे आपण खोबरं लसूण बारीक केलेलं आहे ते घालायचं आहे.
सर्व परतून घ्यायचं व्यवस्थित. खोबरं लसूण आहे ते शेवटीच घालायचं आहे, कारण खोबरं पटकन भाजलं जातं. ते जर आधी घातलं त्यानंतर मिरची आणि हे घातलं तर मिरची भाजेपर्यंत खोबरं लसूण आहे ते करपलं जातं, म्हणून अगोदरच घालायचं खोबरं लसूण. हे 1 मिनिटभर परतलं की याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर ह्याच्यामध्येच घालायची परतताना, म्हणजे छान फ्लेवर येतो. तर इथे मी अजून 1 चमचा तूप घालणार आहे. यानंतर ही डाळ आहे ना, डाळ व्यवस्थित अशी मॅश करून घ्यायची पळीने आणि मॅश केलेली डाळ आहे ती याच्यामध्ये घालायची. तर डाळ शिजत घालताना जास्त पाणी नाही घालायचं. जर जास्त पाणी झालं तर ती व्यवस्थित परत मॅश होत नाही. तर नंतर आपल्याला हवं असेल तर वरण करताना पाणी घालू शकतो. तर एकदम मऊ डाळ शिजल्यामुळे पटकन मॅश झाली. तर इथे थोडंसं मी पाणी घालते गरम करून, कारण वरण खूप घट्ट आहे. जर आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी घ्यायची आहे. इथं वरण खूप घट्ट आहे, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. आणि हे कुकरमध्ये डाळ शिल्लक आहे त्याच्यामध्ये घालून मी पाणी घालते. तर आपल्याला जशी कन्सिस्टन्सी आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. जर घट्ट हवं असेल तर त्याप्रमाणे पाणी घालायचं. तर आता मी इथं जास्त घट्टही नाही बनवत आणि जास्त पातळ नाही बनवत, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवणार आहे.
तर इथे आता फोडणी देताना टोमॅटोही घालू शकतो जर आवडत असेल तर, पण आमच्याकडे टोमॅटो नाही घालत, त्यामुळे मी नाही घातलं टोमॅटो. तर यानंतर शेवटी यामध्ये मीठ घालायचं आहे. तर इथे मी मीठ घालते. आता फुल गॅस करायचा आणि एक उकळी येऊन द्यायची. त्यानंतर गॅस कमी करून 5 मिनटं उकळून द्यायचं आहे. तर आता मी फुल गॅस केला आहे उकळी येण्यासाठी. तर इथे वरणला छान उकळी येत आहे. तर आता कमी गॅस करून असंच 5 मिनटं उकळू द्यायचं आहे. तर आता मी गॅस कमी केला आहे आणि असंच 5 मिनटं उकळू देणार आहे. 5 मिनिट झाले आहेत. तर इथं वरण छान उकळलेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर आता हे सर्व करायला घेऊया. तर इथे आपलं गरमागरम वरण भात रेडी आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करा, लाईक करा. आणि मी ज्या टिप्स सांगितल्या आहेत तांदूळ शिजाय घालताना किती पाणी वापरायचं ते त्या पद्धतीने करून पहा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.